हाय सगळ्यांना, आमच्या भावांना बहिणींना, काय चाललंय होय? झालाय का नाही चहा पाणी? हा जसं तुमच्या संगीताचा पण झालाय चहा पाणी. आणि कालपासून लय जण मला सगळेजण म्हणायला होते, संगीताई गंठनचा व्हिडिओ टाका, गंठनचा व्हिडिओ टाका. तर मग त्याच्यामुळं काय म्हणलं, चला आता व्हिडिओच टाकून घ्यावं होतं. पण त्याच्या परशी त्याच्या त्याच्या आधी सांगतो तुम्हाला बरं का, ह्या गंठनसाठी दाजीचे आणि महे एवढे जोरदार भांडण झालंय, एवढं जोरदार भांडण झालंय.
लय चालू होतं बाईचं लई दिवसापासून, गंठन करा गंठन करा. काढ एका बँकेचं लोन केलं गंठन, पण बाईला चांगलं पासून म्हणजे चांगलं चांगल्याच पैशाचं पाहिजे, मोठ्या पैशाचं, जास्त पैशाचं, थोड्याशा पैशाचं आवडन तिला तीस चाळीस हजाराचं. पाहा ते सव्वा एक लाख पंचवीस एक लाख पंचवीस हजाराचे केले बघा.
एक लाख वीस वीस हा एक लाख पंचवीस हजाराचं आहे हे.
हा
आणि म्हणजे दाजीना काय केलं माहिती आहे का, थोडं लोन काढले भावना बहिणो. आणि जे मग पहिलं जे होतं का समजा, जी मग आखूड पोत होती का, आखूड पोत नव्हती का ती गजऱ्या मण्याची, तर ती गजऱ्या मण्याची पोत आहे का विकली. म्हणजे काही त्याच्यातले ना थोडे मणी चिमटले होते आणि डोरले चांगले होते बरं का, पण बारकायले होते. तर मग लय दिवसाचं चाललं होतं मायावालं, मला करायची तर गंठणच करायचं गंठणच करायचं. दाजीला किती वेळेस म्हणले पण
चांगलं गंठन कर मला असं दाबून म्हण, असं मग दाबलं पाहिजे गंठन. हम्म होय. अरे एवढा काय बाबा हाट होता बाया भाकर खाय नाही, तोंड धुवाय ना सर चिपडं डोळ्याला.
अहो काय तरी
अरे म्हणते तोंड धुई ना तर म्हणजे गंठन कुठे, तोंड धुई ना तर गंठन कुठे, आणि चिपडं डोळ्याला. हा जेव्हा ते गंठन आणले तर आपण पाकच ई ऊ आ हा.
माय काय अहो लोक बा ना, लोक बायकाला निसे तीन तीन आणि चार चार लाखाचा हार देतात घेऊन, माहिती का तुम्ही? काय हो नुसतं एक लाख पंचवीस हजाराचा दिलाय तर लगे काय लगे नसनस करायला लागलेत भांडण बहीण हे मला एवढे नसनस करायले. मला म्हणजे आता झाला का तो आजीव शांत, आता झाला का तो आजीव शांत, असं म्हणते तो.
मागापासून मला काय म्हणते जेवण कर ना, आणि मी हे बनवलं ना ते बनवलं ना, आणि त्या रोजी मला जेवायला सुद्धा काही नाही, काहीच नाही बनवलं, हे नाही आणलं ते नाही आणलं.
मग आता दाजी, मग आता दाजी
अरे म्हणलं आणायचं तरी तुला काय. हा आणि आज सकाळपासून दहा वेळेस म्हणल्यास मला जेवण करा.
अजून काय झालं का? अजून अजून
सारा जीव खाल्लाय बाईनं, सारा रक्त पिली मग पाहणं अंगा म्हणलं.
ए काय पण नका म्हणू यार दाजी, तुम्ही उगाच घेण्या देण्याचं काही पण म्हणताय राव.
हा
मी तुमचं रक्त प्यायला मी राक्षी नाही का काय होय? हा नुसतं नाही दिलं एक लाखाचं घेऊन त्याला की काय एवढा वट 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 लागलं करायला होय?
आता हायच राखशील.
हा जसं काय लयच मोठं घेऊन दिलं तुम्ही मला. हा
अरे मपल्यासाठी मोठं जाईन ते,
दाजी मला दहा लाखाचा हार राणी हार कोण दिला घ्या.
तुला गोदाम हार देतो ते आता, ते ते त्याला गोदाम आहे ते देऊन टाकतो तुला.
भावना बहीण तुम्हाला काय वाटते, राणी हार द्यावा का नाही? खरे का खोटे सांगा. राणी हार किती भारी वाटत ना मला.
हो चालता येईन का तुला?
आज चालता येईल का राणी हरणी?
बघा असे आहे का या दाजीला मग ही कदरच नाही, थोडी पण प्यार नाही करीत नाही आला.
नाही नाही,
आणि तुम्ही सांगा अठ्ठ्याण्णव मध्ये आमचं लग्न झालंय आणि
असं प्यार करू करू हिनं परेशानी केली मला.
त्या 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 एवढ्या याच्यामध्ये यांनी जर मला हे मिनी गंठन आज करून दिले तर काय त्याच्यात लय मोठी गोष्ट झाली का? अहो लोकांचे नवरे बघा बायकाला असं सोन्याने मोडून टाकते तर, आणि तुम्ही तुम्ही मला काय म्हणा होतात लग्नाच्या आधी? अहो एक नंबरचे झुटे माणूस तुम्ही होय, कपटे कुचके माणूस तुम्ही. हा होय काय म्हणलात मला सांगू अक्का मी तुला सोन्याने मोडून टाकतो होय. हा मला काय म्हणत माहिती का भांड भांडे माणूस लय चाबरा बरं का, दिसायला दिसतंय माणूस. काय म्हणलं माहिती का मला? तू फक्त माझं म्हणजे मी लग्न नव्हते करीत नाही याच्यासोबत, मला मला नाही करायचं याच्यासोबत लग्न, मी अशी म्हणलं होतं मला नाही करायचं या माणसासोबत लग्न.
पळत होतीस माझ्यासाठी लग्न करायसाठी, कसं नका काढू ते.
हा शांत बस शांत बस, आता ते आता ते ना काढू, आता ते ना काढू. तर हा बघा, तर भांड बहीण मला एवढं सांगा, मी या संग नका म्हणले होते लग्न करायचं, तर हे काय म्हणले माहिती आहे का, मी तुला सोन्याने मोडून टाकीन, सोन्यानी तुला असं पिवळं जरीत करीन म्हणी.
हा
आणि आता काय म्हणतंय माहिती आहे का, आता म्हणतंय तुला काय गरज आहे सांगू अक्का सोन्याची, तू एवढी पिवळी डहन सोन्याहून पण, हा तुला काय गरज आहे सोन्याची असं म्हणतंय. तुम्ही सांगा भावना बहिणो, हा अठ्ठ्याण्णव मध्ये लग्न झालंय ना, आता शिक मी हे घेतलंय, मग त्याला काय झालं बरं? लोक तर पाहणार त्या माझ्या मैत्रिणी बघा ना.
आणि पहिले हारून टाकले ते कोणाला सांगशील?
हारलं नाही माय मी, मी हारला बिरला काय नाहीये, मला बळच नका बघू, काय समजलं का, मी काय नाही हारलं, यांनीच मग मोडलंय भावना बहिणो.
हा
इक काय घेते तर इकून टाकते, मला सांगत पण नाही, नथ सुद्धा इकली यांनी मायावाली.
खाऊ खाऊ पाय ना कशी झालीस तर जशाल तशी आहेस ना. तर मित्रिणी पाय ना कशात तर झाल्यात ना म्हाताऱ्या.
अव अरे ए सक सक
हम्म
हे कुत्रा डस ना इकडून कुत्रा. अरे हाड ना रे बाया, बाबा बाबा दाजी मला डसाले.
ते म्हणते दाजीला बोलू नको तू.
हा दाजीला बोल नको तू.
हा
अव माझ्या मैत्रिणी आहे का अशा सोन्याने लादल्यात लादल्यात अशा पिवळ्या पिवळ्या लादल्यात अशा.
अरे तू जशाल तशी आहेस ना, त्या झाल्या अशा हवा कशा झाल्यात, कुणी असं झालंय कुणी असं झालंय, तुझं जशाल तशी सोडीस ना मी.
हा ना तुम्ही मला राणीच ठुताय.
हा तुला काय काय नाही चारलंय म्या,
हा तुम्ही लय मला सोनच खाऊ घालतात रोज एक ग्राम, रोज एक ग्राम सोनं खाऊ घालतात तुम्ही मला होय. हा आवा काय बा आता फेकताय
खाऊ घालते म्हणून तशीच ना तू अजून जशाल तशी आहेस ना. अजून तर काय आहे क्या है माल है है मैं तो हूँ जवान अभी.
माय.
हा मकडून जास्त
तर तर चला भावना मी तुम्हाला डिझाईन दाखवते, जाऊ द्या कशी आहे कशी नाही. दाजी काढा बरं एक मिनिट, त्याच्यामुळे दाजीला ते भावा बहिणीला दाखवायचं ना आपल्या डिझाईन कशी आहे ते तुम्हाला दाखवते बरं का कशी आहे कशी नाही डिझाईन तर मस्तपैकी.
रामदेव काय काढते आता.
आणि नक्कीच सांगा कशी आहे डिझाईन, आवडली का. तर आपली छोटीशीच आहे, जास्त काय हे नाही म्हणजे जास्त काय मी महाग नाही घेतलं. एक मिनिट हं दाजी असं धरा एक मिनिट. हां तसं एक मिनिट हा. चला म्हणलं होय भावंड बहिण, खरे का खोटे गरीबाचं आपलं होय ग- जे आहे ते बरं आहे.
गरीबाचं आपलं जे आहे ते बरे.
कसं बोलले कुठं लोकाचा हे करावं होय.
का राजा भोसन का गंगू तेली.
आपण गरीबच आहोत, आपण काय लय श्रीमंत नाही. लोकाचं करून मी लोकाचं बघून मी कधी केलेलं नाही बरं का. अं, एक गोष्ट सांगते तुम्हाला, जे आहे का ते आपलं आपल्या यानी बरं का. हा तुम्हाला तर माहिती आहे भावना बहीण, आपण कधी खोटं बोलून भांडणं करून सही आपण सोशल मीडियावर पैसा नाही मा डॉलर नाही कमवलेला.
बघा चांगलं का
आपलं जे आहे का ते माहितीच आहे. आणि हो हे पण सांगते, याच्यामध्ये एक रुपया पण युट्यूबच्या पैशाचा नाही हा बरं का, है ना दाजी? नाही तर काही लोक काय म्हणते ना, युट्यूबच्या जीवावर कमी उलं, युट्यूबच्या जीवावर कमी उलं. तर मी आहे ना, हा लोन काढलंय भावना बहिण, आणि मी याच्यात एक रुपया पण नाही टाकलेला.
लोन काढे बँकेचं.
हे बघा दिसतंय का बघा, छान आहे का डिझाईन सांगा. हा नीट करा की फोटो निघला पाहिजे. <laughs> तर भावना बहिणी नक्कीच सांगा कसं आहे कसं नाही. अं, तर पूर्ण हे अं, एक लाख पंचवीस हजाराच आहे बरं का. आणि चला हाय आपलं छोटं का व्हायना, चला जास्त आपण याची हे नाहीत करीत, अपेक्षा करीत नाही. तर याच्यामध्ये या अजून पण सांगते मी यूट्यूबचे ला म्हणजे दाजीला मी एक रुपया पण द्यायला नाही, आले पण नाही माझ्या या महिन्यात तर पेमेंट पण नाही चालला. त्याच्यामुळं आहे ना डबल म्हणते ना की लागली यूट्यूबवर कामाला लागली, तुम्ही मग येऊ जाऊन बघू शकताय किती आहेत आणि काय आहेत. होय दाजी, हे दाजीच्या मेहनतीच्या पैशाचं आहे, दाजीनं याच्यासाठी लोन काढलंय आणि लोन काढून सही ना मग घेतलंय. तर नक्कीच सांगा कसं आहे कसं नाही. दाजी घाला माझ्या गळ्यात. आणि आवडलं का कमेंट करून सांगा बरं का भावना बहिण, आवडलं का काय.
सावधाव वाजंत्री वाजवा. आवडलं तर सांगा, नाही मला वापिस करायला बरं का.
हा तेच करते आता, वापस तर काय रिकामीच नाही तुम्हाला देणारच नाही आता. गहाण बिहाण ठेवायला जमला दाजी. हा मग हे असं काम आहे. त्याच्यामुळे आहे ना मी काय करते भावना बहिण, मी सोनं घालीत नाही, मला ना जास्त हे नाही होत.
असं होते परेशानी बायका केल्यावर. नाही करत ते तिकडून नाव ठेवतेत आणि करत इकडून बायकोचा तांडा होते. मस्त पाहिजे आजच जिंदगी लव्ह मॅरेज.
अहो लव्ह मॅरेज करणाऱ्यावाल्या लय वाशीत येतं समजलं ना. अरेंज मॅरेजवाले तरी गपचूप बसतात. लव्ह मॅरेज कसं होतं तुम्हाला चंपी संग होय, मला माहिती आहे ना तुमच्यावाले कोण आहे होय. हा
बोल नको, ऐकू जाईन तिकडं.
यायची होती ना एक लवर का मग आता म्हणले असते आता
येतो मी हा. आता दुसरीकडे चालले, फाटा फुटलाय दुसऱ्या गावाला.
बरोबर फुटला नाही फाटा, तिकडेच फुटतोय बरोबर त्या मुंगळीकडं. थुत्तर पाहा ना तिच्यावाला, माया पायासारखं तिचं थो- थोबड पण नाहीये तिच्यावाला, तळ पायासारखं माया. जाऊ दे भांडणं बहिण, आमच्या दोघायचं तसंच चालते तर भांडणं दाजीचे आणि माये. पण नक्कीच सांगा बरं का भावंड बहिणं, कसं वाटलं कसं नाही. अं, माझं मिनी गंठन छान आहे ना, कारण की लय दिवस चाललं होतं बाया मिनी गंठन करायचंय, मिनी गंठन करायचंय. आणि चला काय का होय ना आज झालं होय. हम्म, याच्यासाठी एक आपले यूट्यूबवर एक तिचं लय चाललं होतं, अगं बाया मिनी गंठन कर, मिनी गंठन कर. शितलीचं शितलीमुळं शितलीमुळं केलंय हे डोक्यात हाय आपली एक शीतल म्हणून नावाची, तर ती लय म्हणत होती अगं कर ना गं संगू, अगं कर ना गं संगू मिनी गंठन तुला लय छान दिसल कर ना. म्हणलं चला आता काही ना काही केलं, काही ना काही दाजीला कर्ज काढलं केलं. तर कसं दिसतंय भावना बहीण नक्की सांगा, है ना, छान आहे का नाही? लव यू सगळ्याला, बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी.